नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करत असताना सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत, मग नांदेड जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, आता बीडचं तर चर्चाच न केलेली बरी, कारण धनंजय मुंडेला राजीनामा द्यावा लागला. नंतर धस यांचे खोक्या हा परेशान आहे, मध्येच अमरसिंह पंडित यांचं काही ना काही सुरू झालंय. मी काय म्हणतो, एकदा लातूरात एखाद्याचं काढलं ना सगळंच निघणार आहे. अहो कशा कशाचं सांगताय तुम्ही? लातूरमध्ये जे वेगवेगळे महोत्सव झाले, अहो करोडो रुपयाचं बजेट केलं आणि बजेट केल्यानंतर म्हणजे त्या ठिकाणी बेभाव मंडप खरेदी केले, बेभाव हेराफेरी केली गेली. मग सुशिक्षित बेकाराच्या आडून असेल किंवा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं काम वाटप असेल, हे अत्यंत निंदनीय आहे. आम्ही म्हणणार नाही की लाडक्या बहिणीमुळं महाराष्ट्राची अवस्था वाईट झाली आहे, पण लाडकी बहीण हे सगळीकडे झाली आहे. पण एका लाडक्या बहिणीमुळं काय लोकांना कामाला माणसं मिळत नाहीत आणि दुसऱ्या बाजूला जे पात्र नाहीत त्यांनाही द्या म्हणतात. म्हणजे विरोधासाठी विरोध करायचा, सत्ता असताना गप्प बसायचं. अमित देशमुख तर आता आमदार कमी असल्यामुळं त्यांना बोलायची भरपूर संधी मिळत असल्यामुळं दर मिटिंगला हे पाणी आणा, सडकाला बजेट द्या, अमक्याला बजेट द्या. अरे काय चाललंय? तुम्ही सिरियसली विचार करा की एका बाजूला कृषी महोत्सव, कुठला तरी महोत्सव, अहो लाखो रुपयाचा चोराला होतोय, अनवॉन्टेड अनप्रोडक्टिव्ह एक्सपेंडिचर. आणि अशा एका परिस्थितीत आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो अशोकरावजी चव्हाण यांना, कारण त्यांनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करावं, पण लातूरचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मात्र चालवायचं का खाजगीकरणाला द्यायचं या फंद्यात पडलेला आहे. अशोकरावांच्या कन्या श्रीदेवी यांनी सुद्धा लाडक्या बहिणीचे हप्ते वेळेवर दिल्याबद्दल अभिनंदन केलेलं आहे सरकारचं. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे सुद्धा नुकताच नितीन गडकरी यांना जाऊन विकासाबद्दल बोललेले आहेत. अहो सगळं खरं आहे हो, घरात नाही दाना हवलदार म्हणा म्हणायची अवस्था झाली आहे. मूलभूत प्रश्नाला बगल देण्यासाठी काहीतरी कुठेतरी विषयांतर करायचं. आणि लातूरमध्ये मारामारी झाली ते अत्यंत निंदनीय होती, पण त्याला एवढं एवढं कव्हरेज दिलं गेलं की त्याची वाट लागायची वेळ आली. आणि लगेच SP police अधीक्षकाने तात्काळ त्या प्रकरणामध्ये लक्ष घातलं आणि पोलीस यंत्रणेनं पूर्ण यंत्रणा हलवली आणि त्या ठिकाणी ते आपण धिंड काढली. हे बातमी लोकमतला. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी 3 वेळा एकाच ठिकाणी अपघात होतोय. काही लोक म्हणतात एक माणूस मेला की त्यानं पंचकमध्ये 5 माणसं घेतोय, हे आमची अंधश्रद्धा वाटू शकेल तुम्हाला. पण त्याचबरोबर काय त्याचं सुद्धा केंद्रीय सरकारनं काय गडकरी साहेबांनी वैयक्तिक लक्ष घालून कशामुळं तिथंच अपघात होतात, काय करावं लागेल याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. खासदार काळगे त्यांची खासदार होण्याचं स्वप्न पूर्ण झालं, पण ते गप्प नाही. रेल्वेच्या विषयावर, बोगीच्या विषयावर, रेल्वे स्टेशनच्या विस्तारावर, वेगवेगळ्या रेल्वे सुरू करण्याच्या विषयावर ते बोलत आहेत. कालच त्यांनी लातूरचा पाणी प्रश्नावर मत मांडलं, वॉटर ग्रीड असेल. आणि अमित देशमुख तर काय बोलाय बाबा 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 बाबा, नेसता बोलणं चालू आहे. आता फेस्टिवल आहे, ही फेस्टिवल का फेस्टिवल का लोकांना म्हणजे आपूची गोळी द्यायची आणि त्याला मूलभूत प्रश्नाकडून बगल द्यायची. दयानंद कॉलेजच्या सभागृहामध्ये कृषी उत्सव चालू आहे. इकडं PVR मध्ये विलासराव देशमुख ते त्यांचा वैयक्तिक आहे, तिथं बोलायचं काम नाही. त्या ठिकाणी फाउंडेशनच्या वतीनं आज म्हणजे त्या ठिकाणी चित्रपट महोत्सव सुरुवात होतोय. आज गुत्तेदाराचे करोडो रुपयाचे बिलं थकलेले आहेत, त्यामुळे गुत्तेदार काम करू शकत नाहीत. शेतकरी आत्महत्या करतात गुत्तेदारावर. आज घराच्या लिलावाची, मशिनरीच्या लिलावाची वेळ आलेली आहे. अशा एका परिस्थितीमध्ये दुसऱ्या बाजूला राणादादांना जे विकासात्मक महाराष्ट्राचे ज्या कमिटीवर घेतलेला आहे, जे मंडळावर घेतलेला आहे राज्यमंत्र्याचा दर्जा, आणि त्या ठिकाणी तुळजापूरचा सुद्धा विकासाचा वेग कसा वाढवता येईल याचाही त्यांचा प्रयत्न चालू आहे. आमचे माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर सभागृहात बोलले, का बोलले की शिक्षकाला शिक्षकेतर काम देऊ नका. खरं म्हणजे हे काही आज अचानक गेलं नाही, आम्ही त्यांना टीका करणार नाही किंवा नावही ठेवणार नाही, पण बाबासाहेब वेगवेगळ्या योजना आणण्याचा प्रयत्न करत आहेत. अभिमन्यू पवार तर रोज 2-3 विषयावर बोलायचं, मंजुरी घ्यायची, मुख्यमंत्र्याला भेटायचं, संबंधित खात्याच्या मंत्र्याला भेटायचं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये की आम्ही धन्य आमचे गोपछडे हे सुद्धा केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनावर बोलत आहेत. अशा एका परिस्थितीमध्ये मूलभूत प्रश्न विकासाचा प्रश्न, येणाऱ्या काळातला पाण्याचा प्रश्न, वाढत चाललेला जातीवाद आणि भ्रष्टाचाराचा प्रश्न आणि गुन्हेगारीचा प्रश्न, खोक्या खोक्या खोक्या. अहो, एक बातमी किती वेळा दाखवणार? कराड ठीक आहे, अत्यंत गंभीर विषय होता. आणि अशा एका परिस्थितीमध्ये कधी कधी तर असं वाटतंय या बातम्या दाखवल्या गेल्यामुळं आणखीन गुन्हेगारी वाढते का काय, आणि आपण पोलीसला धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय. या ठिकाणी ज्या पद्धतीनं धिंड काढली, पण ते बातम्या आम्हाला मिळाल्या, चॅनलला मिळाल्या, पण प्रत्यक्षात ही गुन्हेगारी प्रवृत्ती, परमिट रूमचे काय निकष आहेत, एक्साईजचे SP काय झोपा घेतात का, त्या ठिकाणी सर्व व्यवस्था आहेत का, लायसन वाले पितात का बिगर लायसन वाले पितात, धडाधड धडाधड कारवाया करा. पोलीस यंत्रणा ट्रॅफिककडे लक्ष देत नाही. परवा दिवशी बघितलं आम्ही की आपला गुळ मार्केटला 6 पोलीस एका ठिकाणी. अरे काय म्हणजे पिस्तूल लावून लुटाना मर्दानो हा. आणि PI तर आई माईवर शिव्या देऊ देऊ बोलतात. SP साहेब आवरा त्या माणसाला की कुणाचीही माय वरून पण काय कायद्यानं दंड आहे, शिक्षा आहे, करा ना. पण ट्रॅफिकचा पोलीस एकदम एवढा विचित्र वागतो. अवैध धंदे काय मिरकले तिकडे नाही फिरकले, अशा प्रकारची अवस्था आहे. धडाधड. अहो, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त दारू औसा विधानसभा मतदारसंघात कासारशीची जवळ होते, का बंद होऊ शकत नाही? किल्लारीमध्ये मटका चालतो, लातूरमध्ये मटका चालतो, लातूरमध्ये अधिकृत क्लब चालतात. म्हणून अशा एका परिस्थितीत आम्ही मुख्यमंत्र्याला दोष देणार नाहीत, आम्ही आमदाराला दोष देणार नाहीत, आम्ही खासदाराला दोष देणार नाहीत. पण एवढ्या वेळा अर्थसंकल्प सादर करणारे आम्ही म्हणणार नाहीत की दादा ते ताट जे ठेवलेलं आहे ते महिलांचं काढून घ्या. तुम्ही अशा एका परिस्थितीमध्ये या राज्याला आर्थिक शिस्त, आणि जर आर्थिक शिस्त नाही लागली तर गुन्हेगारी वाढू शकते. आणि मग रिकामट मनुष्य काय म्हणतात ना, एम्प्टी माइंड म्हणजे जर असेल ते भूत खजाना घर बनतंय. म्हणून आम्हाला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या राजकारणाला मानवतेच्या दृष्टिकोनातून न्याय देण्याचं, विकासाला गती देण्याचं, गुत्तेदारांना करोडो रुपयाचे बिल अडकलेले आहेत. मुख्यमंत्री सडक योजना असेल, पंतप्रधान सडक योजना असेल, राष्ट्रीय महामार्ग असतील, कुठेतरी 100 रुपयाचं बिल असताना 5 रुपयाचं करायचं, निव्वळ निव्वळ फालतूपणा चाललेला आहे. जलजीवन पंतप्रधानाची महत्वाची योजना, घराघरात गावागावात पाणी, घराघरात नळाला पाणी, 25%, 10%, 15% बजेट येऊ लागलंय. आणि आमच्या लातूरचं मात्र शिकले काय हे 20-20 वर्ष, 15-15 वर्ष डेप्टी मेयर इथं औसा, लातूर, निलंगा, पुन्हा इथंच प्रभारी एक्झिक्युटिव्ह आणि एक्झिक्युटिव्ह चार्ज. म्हणून शासनकर्त्यांनी अत्यंत गांभीर्यानं या सर्व विषयाकडे पाहावं. मित्र हो, आम्ही बोलतो, तुम्ही सबस्क्राईब करा, कारण आमचं बोलणं योग्य असेल तर सबस्क्राईब करा, तुम्हीही सबस्क्राईब करा, लोकांनाही पाठवा आणि अशा एका पद्धतीनं विकासाचा वेग वाढावा. विकास म्हणजे विनाश नाही, विकास म्हणजे प्रगती, माणसाची प्रगती, रस्ते, इमारती, निकृष्ट कामं होणार नाहीत. आणि समाज कल्याणमध्ये तर एवढा भ्रष्टाचार चालू आहे, 9-9 वर्ष गबरू अधिकारी इथंच राहतोय, नावाला आश्रमशाळा. अरे मड्यावरचं लोणी खा मित्रांनो, मड्यावरचं लोणी. चांगले चांगले माणसं बोगस पैसे उचलतात. एका बाजूला शासनाच्या तिजोरीत खडखडाट आहेत आणि हे राक्षसी प्रवृत्तीचे माणसं कोणी आश्रमशाळेत थांबला, कोणी अजून घरात थांबलेला आहे. आणि समाज कल्याण अधिकारी मात्र घरपोच पार्सल सगळ्याला करून इथंच मला राहू द्या, मला खाऊ द्या, जगा आणि जगू द्या, असे जर अधिकारी वागणार असतील, उन्मत्त वागणार असतील तर महाराष्ट्राला कुणीही हे खोक्या मोक्या डोक्या हे अजून वाढायची भीती वाटते. मित्र हो, पुन्हा एकदा म्हणतो, सबस्क्राईब करा, हात जोडून विनंती करतो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. ज्याला कॉमेंट करायचे ते वैयक्तिक कॉमेंट करा. धन्यवाद.